राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. तीर्थस्वरूप परमपूज्य श्री रामराय गोविंद केळकर तथा श्री दासराम महाराज यांच्या वचनांवर आधारित श्री दादांचेच अंतरंग सत्शिष्य न. ना. गोखले यांनी लिहिलेल्या नित्य नवा दिस जागृतीचा या ग्रंथातील आज ऐकूया 9 फेब्रुवारी या दिवशीचं चिंतन. अनुग्रह म्हणजे काय? ग्रहांची अनुकूलता, ग्रह कुठले, शरीर, मन, चित्त, बुद्धी, प्राणाची गती यांची जी आता एकमेकात प्रतिकूलता आहे ती अनुकूल होणं म्हणजे अनुग्रह. अनुग्रह या विषयासंदर्भात निरनिराळ्या लोकांचे खूप निरनिराळे समज गैरसमज असतात आहेत. एकदा अनुग्रह मिळाला म्हणजे आपलं कर्तव्य संपलं, मग देणारे गुरुदेव आपला परमार्थ करतील, आपण निश्चिंत. ही तर खूप लोकांची समजूत असते. म्हणून अनुग्रह घेण्यासाठी लोक धडपड करत असतात. अर्थात सद्गुरू शिष्याची पारख झाल्याशिवाय अनुग्रह करत नाहीत ही गोष्ट तर खरीच. अनुग्रह म्हणजे साधनेच्या आड येणारे जे माझ्या ठिकाणचे दोष, दुर्गुण, वासना, विकार इत्यादी आहेत त्यांची दिशा बदलून किंवा त्यांना कमी करून परमार्थाकडे एकचित्त कसं होईल ते करून देणं. साधन शिष्यालाच करावं लागेल. बाबा रे, पुढचा मुक्काम अमुक अमुक आहे, तिथपर्यंत जायला हवं, त्यासाठी लागणारी साधन सामुग्री तुला देतो असं म्हणून सद्गुरू आपल्या सामर्थ्यानं बुद्धी, मन, प्राण, चित्त यांच्यात बदल घडवतात. ती परमार्थ प्रवण करतात, एकदम पूर्ण बदल करत नाहीत. त्यांना करता येत नाही असं नाही, परंतु शरीराला ज्या सवयी लागलेल्या असतात त्या एकदम दूर होऊनही चालत नाही. कधीकधी शरीराला ते सोसत नाही, कारण इंद्रियांना निराळं वळण पडलेलं असतं. ते बदलून नवीन दिशेला तोंड करून ते साधनाला आवश्यक अशा मन, बुद्धी, चित्त, शरीर घटकांना नवीन दिशा दाखवतात, नवीन ऊर्जा देतात की जेणेकरून परमार्थाचा मार्ग सुकर होऊन साधक मुक्काम गाठू शकेल. ही गोष्ट अनुग्रहानं साधते. प्रत्येक माणसावर सद्गुरूंच्या अनुग्रहाचा निराळा परिणाम दिसतो. तो त्या त्या माणसाला सोसेल अशा पद्धतीनंच सद्गुरू घडवून आणतात.
म्हणून परमार्थाला आवश्यक अशा मन, बुद्धी, शरीर, चित्त आणि प्राणगती ह्या गोष्टी परमार्थ प्रवण करून देणं, व्यवहारातलं लक्ष निघून परमार्थाला लागणं हा अनुग्रह होय. त्यानंतर नामसाधना करून सद्गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्याचं मात्र साधकालाच करावं लागतं. ही गोष्ट अवश्य ध्यानात ठेवावयास हवी. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.